वैश्य समाज हॉल शहापूर येथे संघटन पर्व सदस्यता महाअभियान निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन भाजप तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष हरटसर व शहापूर शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर यांनी आयोजित केला होता. सदर कार्यक्रमास माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील, माजी आमदार नरेंद्र पवार, शिक्षक पदवीधर आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे तसेच तालुक्यातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघटन पर्व सदस्यता महाअभियान कार्यक्रमाचा मूळ उद्देश बाजूला ठेवून भाजपा तालुका अध्यक्ष भास्कर जाधव व माजी पंचायत समिती सदस्य सुभाष हरडसर यांच्या प्रास्ताविकेतील भाषणातून शहापूर भाजप पदाधिकाऱ्यांच्या अंतर्गत वादच चव्हाट्यावर आल्याचे समजते. News reporter Kishor Bhoir, Mashal news network.
Bharatiya Janata party संघटक पर्व अभियान महाअभियान शहापूरमध्ये होत आहे आणि या कार्यक्रमासाठी सर्वांचे लाडके, मला साहेब माझी बोलायला खूप जीवावर येत आहे, आपले सर्वांचे लाडके माननीय श्री कपिल पाटील साहेब आणि शिक्षक पदवीधराचे आमदार माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, त्याचप्रमाणे नरेंद्र पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. गेली 1 ते 1.5 महिना हा अभियान चालू आहे, परंतु पवार साहेब आम्हाला कोणत्याही प्रक्रियेमध्ये घेतलं जात नाही. अशी तालुक्यामध्ये ते पूर्ण तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांना अफवा पसरतात आणि भिवंडीला जाऊन प्रभारी अध्यक्ष नेमतात. असे आपले माजी आता जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी. मी नरेंद्र पवार साहेबांना फोन केला, साहेब जिल्हाध्यक्ष असं कसं काय केला? परंतु साहेब तुम्ही मला उत्तर जे दिलं ते मला मनाला लागलं. तुम्ही म्हणाले की पार्टीने केलं म्हणजे बरोबर असेल, परंतु असा जिल्हाध्यक्ष जर असला तर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी शून्य झाल्याशिवाय राहणार नाही. माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला सर्वांना, पहिले जितेंद्र डाकीला हटवा, त्याशिवाय या ठिकाणी जमणार नाही. शहापूरमध्ये आता 3600 ते 4000 फक्त सदस्य नोंदणी झालेली आहे. त्याच्यामध्ये माझे 250, नार्वेकर साहेबांचे 250, म्हणजे 1700 शहराची आहे. 1700 आणि 250 झाले किती? सध्या 2000 झाले. आणि आपले कार्यकर्ते यांनी केलं काय एक महिनाभर? या अशोक गिरनारला आपल्याला या शहापूर हद्दपार करायचे, हा माझा संकल्प आहे.
का? कारण कधीच तो निवडणूक आल्यानंतर पार्टीचा काम करत नाही. लोकसभेमध्ये मी त्याला तानसाचे 2 बूथ दिले ते आणि पैसे दिले ते, परंतु पूर्णपणे टाईट होऊन त्या ठिकाणी तो गेला नाही. त्या ठिकाणी पूर्णपणे दोन्ही बूथ आपण मायनस झालो आणि त्यांना गुलालाची केव्हाच सवय नाही का गुलाल उडाला पाहिजे आपल्या अंगावरती.
सर, आपल्या अभियानावर जास्त बोला.
नाही साहेब, हे
ते अभियान
खंत आहे आमची, खंत आहे.
ते अभियान
आज त्यांना जबाबदारी दिली, तुम्ही खूप मागे आहे. का मागे त्याचा अभ्यास केला पाहिजे आपण. लोक त्या माणसावर जबाबदारी दिली जाते आणि या ठिकाणी आपला शहापूर तालुक्यात नाव खराब होतो. अभियानावर बोलणारच आहे, परंतु त्या खंत त्या पण बोलल्या पाहिजेत, नाही तर मनामध्ये राहतात आणि ते मन कुठेतरी. मी एक महिना आजारी होतो तसं बघितलं तर, तरी सुद्धा मी पक्षाचं काम करत होतो आणि मी केव्हाच कमेंट केली नाही का कोण प्रभारी अध्यक्ष केलाय, काय झालंय. आपण आपला काम करत राहायचं.
निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब, त्याचबरोबर सदस्य नोंदणी अभियानाचे प्रदेश संयोजक माजी आमदार नरेंद्र पवार साहेब, आमच्या शिक्षकांचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, तालुका अध्यक्ष भास्कर शेठ जाधव, त्याचबरोबर शहापूर नगर पंचायतचे नगरसेवक भाजपाचे शहर अध्यक्ष विवेक शेठ नार्वेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य काळूराम धनगर सर, त्याचबरोबर व्यापारी आघाडीचे प्रमुख हिराशेठ थेराणी, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा चिटणीस.
आमदारकीचं तिकीट मिळालं साहेब, तेव्हा आम्ही होतो, तेव्हा कपिल साहेब आणि साहेबांच्या विरुद्ध आम्ही गेलो. साहेबांचा हेतू दुसऱ्याला उमेदवार द्यायचा होता 2014ला. त्यावेळेस एबी फॉर्म पार्टीचा आला, आम्ही अशोक किर्णक साहेबांच्या पाठीशी राहिलो. किन्हवली जिल्हा परिषद गट तेव्हा त्यांच्या पाठीशी होता. मला अशोक किर्णकांचं नाव घ्यायचं नव्हतं, पण त्याच्यासाठी आम्ही जीवाचं रान केलंय. 2012ला मतदान नसताना सुद्धा त्याला निवडून आणलंय, त्याला जिल्हा परिषदमध्ये पाठवलं, लोकप्रतिनिधी म्हणून त्याला एस्टॅब्लिश केलं. नगर जिल्ह्यातला माणूस मुरबाड तालुक्यामध्ये आला आणि इकडे 7 माणसं, 12 माणसं, 17 माणसं, 20 माणसं काय गोळा करतात? 10-10 वेळा फोन करतात, येतो की नाही रे, येतो की नाही रे, न्यायालय येतो का, गाडी पाठवू का? अशाने साहेब पार्टी वाढणार नाही. त्यामुळं आमच्याकडे एक म्हण आहे की उमरं आली आणि अस्वलाला डोळे आले. केंद्रात राज्यात सत्ता आली आणि केंद्रात राज्यात सत्ता असताना आपण एकत्रित राहिलं पाहिजे आणि एकत्रित होऊन समोरच्या माणसांना आता पर्याय नाही. त्यामुळं आपल्या ह्या गडबाजीचं प्रदर्शन होऊन पार्टी वाढण्याच्या ऐवजी आपली पार्टी कमी होत जाते की काय अशी भीती वाटायला लागली.